रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Chandrapur जिल्हा परिषदेचे बांधकाम अभियंते विवेक पेंडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. कार्यालयामध्ये लाच घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. विशेष म्हणजे सप्टेंबर महिन्यातच पेंढे सेवानिवृत्त होणार असून तत्पूर्वीच त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. कार्यकारी अभियंता विवेक पेंडे हे वर्धा येथून चंद्रपूर जिल्हा परिषदेत रुजू झाले होते. तेव्हापासूनच त्यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. 2.5 महिन्यांपूर्वी पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती. या बैठकीत आमदारांनी कार्यकारी अभियंता पेंढे यांच्या कार्यप्रणालीवर आक्षेप घेतला होता. पेंढे यांना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी सर्वच आमदारांनी लावून धरली. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले होते. मात्र पेंढे यांनी मॅटमध्ये धाव घेतल्यानंतर त्यांच्या बाजूने निर्णय लागला. पदाची सूत्रे पुन्हा हाती घेतल्यानंतर आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अभियंता पेंडे यांनी कार्यालयातच काही दिवसांपूर्वी लाच घेताना व्हिडिओ व्हायरल केला. यामुळे जिल्हा परिषदेची बदनामी झाली. दरम्यान परवानगी नसताना काही कामांचे वर्क ऑर्डर देणे व कार्यालयात सतत गैरहजर राहणे असा ठपका ठेवून मुख्य कार्यकारी अधिकारी सिंह यांनी पेंढे यांना निलंबित केले. पुढील कारवाईसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आल्याचे कळते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.